नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या चार आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी दिसत नाही. सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी दबावात दिसत आहे आणि यामुळे हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाने या ठिकाणी प्रश्न विचारलाय की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव?
तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा तारखेनंतर अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार, पण ही तेजी प्रचंड असणार नाही हे लक्षात ठेवा. यामुळे पंधरा तारखेनंतर जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारला आणि बाजारभाव पातळी जर चार हजार आठशेच्या पलीकडे गेली तर काही आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच हजाराच्या भावासाठी मात्र आपल्याला फेब्रुवारी महिन्याची वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव अठ्ठेचाळीसशे मिळाला की पंचवीस टक्के तिथं विका, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के विका आणि पाच हजार शंभर दोनशेचा भाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. या पद्धतीनं जर आपण टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीनची विक्री तर या ठिकाणी आपल्या सर्वांचा होणार आहे शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.